नमस्कार वहिनी, आज तुमच्यापासून आजच्या 3974व्या कार्यक्रमाची सुरुवात मी करतोय. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
पल्लवी शुभम साळुंखे.
एकदा साळुंके वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया लाजल्या. उखाणा सगळ्यांना आला पाहिजे, हे कंपल्सरी आहे. घ्या.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून.
आणि सूर्याला?
सन.
बरं, ओके, म्हणजे शिकलेले आहेत तुम्ही. ओके, हा. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात?
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. शुभमरावांचं नाव घेते साळुंकेची सून.
क्या बात है, धन्यवाद. नमस्कार वहिनी, काय म्हणता?
काजल रामचंद्र जामदार.
काजल रामचंद्र जामदार. बरं, हा उखाणा.
कन्याकुमारी ते काश्मीर वाहतो देशभक्तीचा वारा, जगात गुंजतो हिंद केसरीचा नारा, भारत मातेच्या रक्षणासाठी फौजींनी घेतली आण, रामचंद्रांच्या कर्तुग्यामुळे वाढेल देशाची शान.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवले. साहेब फौजी आहेत का? क्या बात आहे, सल्यूट आहे तुम्हाला सुद्धा. बोला माऊली.
गौरी राहुल फडतरे.
काय बडबड चालली होती माग? ते काय 10-20 वर्षाने भेटली का बिचारी? तुझ्या संग हळूहळू हळूहळू चालले, म्हणजे पुढे या, आपण गप्पा मारू. हा उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर.
अरे देवा, सरकारी उखाणा घेतला हो. आता इथून पुढे जर महादेवाच्या शंकराच्या पिंडीला कोण म्हणतं 1000 रुपये दंड आहे. बंद, हा उखाणा नाही चालणार, दुसरा घ्या. हा, सगळीकडे तोच उखाणा आहे हो. महादेवाच्या म्हणलं नका म्हणू, मग शंकराच्या म्हणतात. हा बोला.
तोच येतो मला.
अख्ख्या लग्नात एकच घेतला होता का महादेवाच्या पिंडीचा?
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, राहुलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. आता कोणी म्हणायचं नाही शंकरन महादेवा. हा नमस्कार माऊली, बोला.
माझं नाव स्वाती वैभव राऊत.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा हा पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
सासरा आणि माहेरची खून. सांगा बरं तुम्ही कोणाची सून?
वैभवरावांचं नाव घेते राऊतांची सून.
हा बस विषय मिटला. वहिनी आजारी आहेत का? हसा ना, किती कर्ज असल्याने चेहरा केलाय हो का? हसायचा कार्यक्रम आहे हो, चांगलं दिसतं हसल्यावर. हा,
प्रणिता भरत बगे.
प्रणिता, बर. हा पुढे. फॅन बंद करा हो, लयच वारं सुटलंय.
रातराणीच्या सुवासाने निशिगंध झाला मोहित. भरतरावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यांसहित.
क्या बात आहे, धन्यवाद. तुम्ही एवढं का टेन्शन मध्ये आले? ह्या बघा, असं वाटायला लागलं की बिचाऱ्याने एकटीनं बचत गटाचा हप्ता बुडवलाय. एवढं काय हो, हसून हसून बोला, मी आहे करवला तुमच्या बरोबर. हा, नाव?
राधिका अवधूत मुळे.
राधिका अवधूत मुळे. आणि उखाणा? लग्न झालंय ना? पण कधी झालंय?
7 वर्ष झाले.
मग जुनं झालंय, असू दे ना, एखाद्या दिवस येत नसेल. मी शिकवतो ना, मी करवला तुमचा. ओके. सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचं 2-4 महिने. मोठ्यानं आवाज येऊ द्या, एवढा बारीक नाही जमणार. सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
सुटकेस में आईना.
सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उनका.
अरे उनचं नाव घ्या की, उनका कहना. आता तुमच्या तुमच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं का? आता मागं मागच निघाल्या. उनका म्हणजे नवऱ्याचं नाव लेके पुढे बोलणे का है. हा, सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
हा? सुटकेस में आईना.
सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे अवधूत राव का कहना.
हरदम फॅशन में रहना.
हरदम फॅशन में रहना.
हा झालं. हा, काय म्हशी आल्या होय रे? हा, नमस्कार वहिनी, काय म्हणता?
वर्षा महेश चव्हाण.
वर्षा महेश चव्हाण. पुढे?
पत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात.
भातावर तू?
हो, तुम्हाला भात आहे का?
हो, नाही, तूप टाकून पुन्हा वेळ नाही येईपर्यंत पाठ आहे मला. हा, तुपावर काय, भातावर तूप.
तुपासारखा वाडा, वाड्यावर वाड्यात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होते आईची तहाणी, आता राहिले झाले महेशरावांची राणी.
क्या बात. त्यांच्याच घरात भरा पाणी. तुमची काय उदारी आहे मायकड का बघा. फुल टेन्शन मध्ये बघायला काय म्हणजे यांचे पैसे बिशे बाकी आहेत का? Satara ला दुसरीच वेळ आहे यायची माझी. हा.
माझं नाव उमेश माधुरी अवघडे.
उमेश माधुरी उमेश होय. म्हणलं उमेश कसं नाव ठेवलं? म्हणलं आता त्या दिवशी काय करोना सापडली होती का नाव ठेवणारी? कसं कसं होऊ शकतं? हा, पुढे या, पुढे या. हा, उमेश, आपलं काय ते माधुरी, तुमचं नाव माधुरी आहे? टिंग टांग टिंग. दीक्षित आहे. या मोठ्या वहिनी म्हणजे ते दीक्षित. मोठ्या म्हणजे अशा नाही हा, मोठ्या थोरल्या. हा.
जाई जुईच्या झाडाखाली नागा नागिन घेते सवा, उमेश रावाचं नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
एवढं जुनं लग्न झालं, आता काय आशीर्वादाची गरज आहे? मी माधुरी म्हणून तरी बिचारे म्हणते दीक्षित. हा, तुमचं?
निकिता श्रीकांत जाधव.
निकिता श्रीकांत जाधव. काय झालं?
निकिता श्रीकांत जगताप.
हा, बोला. असू दे, असू दे, काय जे काय असेल ते गंगेला सोडून देऊ. हा हा, बोला.
चांदीची जोडवी सौभाग्याचं खून.
ए गबासा, वहिनी कोण बडबड करते इथं? मग अय भाऊजी गबासा. हा, काय म्हणलं? चांदीचं काय आणलंय?
चांदीची जोडवी सौभाग्याचं खून, श्रीकांतरावांचं नाव घेते, जगतापांची सून.
धन्यवाद.
हा बोला वहिनी.
दीपाली केशव कोळी.
गप्प बसा ना, नागिनीची वस्ती इथं कशाला आणली? हा,
शेगावचे गजानन,
शिर्डीचे साई. सांगा बरं तुम्ही कोणाची आई? बघा ना सांगतो. हा
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, केशवरावांचं नाव घेते, क्रिशाची आई.
हा, मी पूर्ण करून देतो, कमी पडलं तर. या. अरे वा, साडी छान आहे बरं, चकमक करते. हा बोला.
दीक्षा धीरज किरवे.
दीक्षा धीरज किरवे. पुढे. हा
वाटीत वाटी चांदीची,
ग बसा की. हा,
वाटीत वाटी चांदीची, धीरजरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे कोणाचं काय फटक्यात पाय कशातच कशाला मेळ नाही. ते यमक बिमक काय जुळवाजुळवी असतं का नाही? तसं नाही. हा, अहो पिंड सोडली परत ते चांदीची वाटी दिवशी कसं काय येत आहे?
महादेवाचे पिंड सोडून या. मला एकच उखाणा आहे.
अहो वाटीत वाटी, चांदीची वाटी, त्यांचं काय नाव म्हणले?
धीरज
धीरज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी तर म्हणायचं कसं व्हायचं?
मिनिस्टरचा शो आहे ना.
अरे देवा, वाटोळं झालं भावाचं माझ्या. वहिनी असं करा, असं करायचं ते. हा, याच्यात काय माहितीये का, 2-4 व्हरायटी आहेत. सिंगल खाली आलं एवढं करायचं, असं आलं असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केली का ओके हे करायचं. आणि ज्याचे ज्याचे नवीन आयब्रो केले, आजच आयब्रो केले त्याने एवढं जेवले का? अजून 4-5 व्हरायटी आहेत ब्रेक के बाद. या. हा, माझं तर वारणच हालायला लागले. हा बोला,
पूजा सारंग शिंदे.
तुमची काही चूक नाही, पुढे या. हा काय म्हणले?
पूजा सारंग शिंदे.
हा पुढं.
निळ्याभोर आकाशात विमान चालते फास्ट,
काल ह्या टायमाला मी विमानातच होतो माहिती आहे का? हा पुढं बोला.
सारंगरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. वा, किती वर्ष झाली लग्नाला?
15.
मी 10च्या आतल्या बोलवल्या होत्या ना, तरी मला कंपनीचं मॉडेल जुनं दिसतंय. एवढे जुने आहेत आणि कसं काय बोला, 10 वर्षाच्या आत त्यांचं लग्न उशिरा झालं का काय चुकलंय? चला असू द्या माऊली, तुम्ही माझ्या आई सारख्यात, काय नाही असू द्या. हा बरं, मावशी सारख्या म्हणतो, बोला.
आई नका बनवू मला.
सासू सारख्या म्हणलं असतं बरं, एकच आहे तीच ती समजायला गेली. हा काय म्हणायचं तुम्हाला? हा वहिनी बोला. हा
शरीव संजय रेपाळ.
पुढे.
महादेवाच्या
महादेवाच्या पुढे मागे इकडे डावीकडे पुढून मागे. हा
एक मिनिट
बरं तुम्ही मागे बसा, मी बोलवतो. ऐका माझं अवघड खेळ आहे थोडंसं, तुम्हाला नाही जमायचं. खरंच बसा, बोलवतो.
जमेल.
घ्या उखाणा महादेवाच्या. हा बरं तुम्ही उखाणा तर तयार करून ये, पुन्हा बोलतो. वहिनी तोपर्यंत तुम्ही या, पर्सवाले या या, लय हसताय हो गोड. बस लगेच घेतो बस. येऊ द्या बाई, बाईला नवीन नवीन लग्न झालेलं वाटतंय त्यांचं. राहू द्या बाया, स्टँडर्ड का देवळाला जायचंय का? ही एक सोडूनच निघाली बिचारी, एक काढलं तिथं, या दोन्ही काढून या. हा राहू द्या पर्स, काय नाही जाताना पैसे देणार आहे मी. या. हा
पूजा महादेव जाधव.
बहीण आली तुमची. हा बोला.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं आहो म्हणायचं? अ चकलेश बाप्पा दूध घेऊन या आता. आता आहोची पद्धत बंद झाली. चकलेश बाप्पा, सुनीश बाप्पा, बोडेश बाप्पा, सुनीश बाप्पा हे आहे आता. बरं असलं. हा
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते पूजा लक्ष द्या सारे. अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा.
चंद्रभागेला मेला, चंद्रभागेला पाहुणा दिला.
गणपती बाप्पा सुखी ठेव पूजा महादेवाचा जोडा. महादेव पूजाचा जोडा.
तुपासारखं रूप. हा
तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बाप्पा सुखी ठेव महादेव पूजाचा जोडा. महादेवाचं नाव मिस्टरांचं.
ऐका नाही, दोन्ही वेळेस तुम्ही जोडेच मारले तो तिथे काढल्यासारखे जोडे झाले आहे का? तुपासारखं रूप, रूपासारखा.
जोडा. महादेवरावांचं नाव घेते, सुखी ठेव आमचा जोडा.
हा
तिथून येऊन विसरली आता सगळं.
विसरले का? असू द्या, बरं झाले बाया विसरले. हा बोला, तुमचं कधी लग्न झालं?
2007.
7ला? 7 आणि 10 आहे, असू द्या. हा
सारिका दत्तात्रय मोरे.
पुढं
पहाटेच्या वेळी उमली कळी.
कधी बघायला गेलते तुम्ही? थंडी गाठ्याच कोण जाऊ बाबा एवढं? हा
दत्तात्रय रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
बरं असू द्या. कशा आहेत वहिनी? जेवण वगैरे झालं? जेवायला पाहिजे माणसाने, खाऊन पिऊन राहायचं आहे का नाही? हा काय म्हणले? गजरा बिजरा लावलाय, वा वा. ए प्लास्टिकचा आहे. तरी म्हणलं फुलं बारकी कशी काय झाली, ते प्लास्टिकचं आहे. असू द्या, त्यांची काही चूक नाही. हा
ज्योती राहुल भरमगुंडे.
ज्योती राहुल भरमगुंडे, बरं असू द्या, काय करायचं मला.
भरमगुंडे.
हा
दही चक्का तूप.
दही चक्का तू
राहुल मला आवडतात खूप खूप.
खूप खूप वा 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 वा, एक नंबर. थांबा वन्स मोर घेऊ वहिनी. हा
दही चक्का तूप, दही चक्का तूप, राहुल मला आवडतात खूप खूप.
खूप खूप वा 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 वा. येस वहिनी, मेकअप बिकअप छान झालाय. हा येस.
Thank you. Shivprabha Sahil Anande.
काय म्हटले?
Shivprabha Sahil Anande.
वहिनीचा आवाज कसा वाटला? नमस्कार. संध्याकाळच्या 7 वाजले आहेत. शिवबाबा आनंदी आजच्या ठळक बातम्या देत आहेत.
कासच्या पठारात आहे खूप निखळ पाणी.
थांबा थांबा थांबा, कशात?
कासच्या पठारात आहे खूप निखळ पाणी, मी आहे साहिल रावांची राणी.
वा वा, सुंदर सुंदर, वा. बोला माऊली.
धनश्री आशिष ननवरे.
धनश्री आशिष ननवरे, पुढे.
चंदेरी साडीवर मोराची नक्षी, आशिष रावांचं नाव घेते, ईश्वर साक्षी.
आणि क्रांती साक्षी म्हणा मी. हा. काय म्हणला?
मोनिका विकास नलवडे.
मोनिका विकास नलवडे, असे ये रे बाळा. हा बोला.
मोनिका विकास.
ऐकलं की मी का बाहेर आहे का? त्याच्या पुढे बोला म्हटलं. हा.
फुल कमळाचे मध्ये गणपती, विकासरावांची मी सौभाग्यवती.
वा वा, धन्यवाद. बोला माऊली.
प्रमिला अनिल शिंदे.
प्रमिला आणि शिंदे, पुढे.
चलती है गाडी निकलता है धूर.
गाडी सर्व्हिसिंगला टाका, खराब झाली आहे. चलती है गाडी निकलता है दूर. हा.
चलती है गाडी निकलता है धूर, अनिल रावांच्या हातात गुलाबाचं फूल.
बोला वहिनी.
अश्विनी प्रवीण खामकर.
अश्विनी प्रवीण खामकर, बर, पुढे.
पत्रावळी आहे पण माझं मोठं नाव आहे.
काय काय काय, थांबा थांबा, बर, ह्यांचं वेगळंच काहीतरी. इकडे इकडे. हा, काय म्हणलं? पत्रवाळी.
पत्रावळीच आहे पण माझं पत्रावळी ते घेऊ का पुढं?
आतरवाळीवर
माझं मोठं आहे.
काय मोठं आहे?
पुढं वेगळं आहे.
वेगळं. अरे गप ना माझी आई. हा हा, पुढं.
आतरावळीत पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, कोल्हापुराला पंचगंगेचा वेढा, पंचगंगेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी.
नाव काय फुकाचं?
आता नाव काय फुंकायचं? हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला सोन्याचा तबक, त्याप्रमाणे अत्तरदानी शोभते सुबक, बसायला चांदीचा पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास, प्रवीण रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात, काय वाजले. आणि हे काय मोठं होतं? इकडे या, तुम्हाला मोठं सांगतो. पण मला येईल का यांच्यासारखं? नाही. अरे वा, तुम्हाला माझा विश्वास आहे एवढा, thank you. Okay, मी तुमच्यापेक्षा मोठा घेतो. तुमचं नाव काय म्हटले?
अश्विनी प्रवीण खामकर.
ओके, अश्विनी मॅडम, आमच्या पण ह्यांचं नाव अश्विनीच आहे. तुम्हाला उखाणा घेऊन दाखवतो. ओके. घेतली आवडलं तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढी मोठी डाळच डाळजात वसरी, वसरीत पायपासून सासू लावती मिसरी, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासरवाडी देखवते एक, समोर बघितलं तीन ताळी माडी, बायको नेसती माहेरची साडी, एवढा मोठा दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. या अश्विनताईने लावलं पहिल्या दिवशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबलावर टीव्ही, टीव्ही शेजारी फोन, मेवणीसोबत पिक्चर बघितला, हम आपके है कौन. ओके. समोर आहे भिताड, भिताडावर घड्याळ, घड्याळ वाजले होते 12, बायको बसते आयटीत, मलाच घालू लागतो 12. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबरला, त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचंच नाव घेतो, चुकून नाही साला.
याला मोठं म्हणतात. सगळे जात्रवाळी पत्रवाळी यात्रा पत्रवाळी ऐकले, तेच म्हणायला लागले पत्रवाळी पत्र. आणि काय काय फक्त ते चंद्रभागेच्या तिरी तुम्ही ह्याच्या म्हणले कोल्हापूर कुठून आले म्हणला नाही माहिती. तुम्ही कसं काय आले बघ? बोला, बरे आहेत ना?
बरे बरे.
वार आले त्यांना धरून उभं राहा. हा.
ऐश्वर्या ओंकार भंडारे.
तुमचं नाव ऐश्वर्या आहे? वा, छान आहे. पुढे?
मंगळसूत्र डोर.
मंगळसूत्राचं डोरलं, डोरल्याचं कोरलं. हा.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, राहुलरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
फरशी बिरशीवर तर लिहायचं बघता आलं असतं आम्हाला. हा.
जाधव
जाधव.
नूतन विनोद मुळीक.
आणि हे जाधव कुठे आहेत? मम्माच्या इकडचं. नवीन नवीन लग्न झाले. कधी झालं?
24 फेब्रुवारी.
आता लयच ताजं ताजं आहे मग. हा ना, मग जुनं झालं त्यांचं म्हणजे आता ताजं ताजंच आहे ना, 24 तारखेला झालंय. हा, बोला.
गोकुळासारखं सासर, सारेच किती हौशी. विनोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरांच्या दिवशी.
धन्यवाद. वहिनी, ह पिवळा ड्रेस थांबा की बाय, इथं कार्यक्रमाला आला हो. तुम्ही का बसण्याला बसला होय? हा.
सुस्मिता लक्ष्मीकांत प्रधान.
काय म्हणला?
सुस्मिता लक्ष्मी.
सुषमा. हा, पुढे?
माहित नाही.
पुढे माहित नाही. उखाना?
मैं इधर का नहीं हूँ.
तुम इधर का नहीं हो तो तुम किधर का है?
इधर का नहीं हूँ, कलकत्ता से.
बंगाल से आहे. Ukhane नहीं मालूम?
नहीं.
ए मागं काहीतरी वाजते, ते बंद करा हो. अय दादा, बंद कर गाडी तुझी. हा, काय काय नाव म्हणले?
सुस्मिता लक्ष्मीकांत प्रधान.
ओके, उखाना मालूम नाही?
नहीं.
वहिनी, उखाणाला हिंदीमध्ये काय म्हणते ती?
शेरो शायरी.
हा, शायरी शायरी. हाँ हाँ, शायरी हो. इधर उधर कुछ तो ये ना कैसा पत्रवाळी पत्रवाळी भात डाल के नवरे का नाव डाल के पुन्हा मन गए, खत्म हो गया मेरा. असं रहता है वो. अभी कैसा पंचगंगा घूम के आए हो, तिकडं मसाले का भात नहीं का, तो उनका कैसा आवडते, खूप खूप बोले हो, वैसा रहता है. हाँ, बोलो अभी. हाँ,
नहीं होगा मेरा.
जितना होगा उतना बोलो. शेर ये तो जमेगा. मैं शायर हूँ. नहीं, रुको रुको रुको, इधर मैं बोलता हूँ, आगे आगे तुम मागे मागे बोलेंगे. हाँ हा ना, मी शिकवतो, आई बाईला येत नाही. वाटाण्याची केली भाजी. मटणाची नाही, वाटाण्याची. हा, ए अरे हसू नको पक्या, तुझाच आवाज यायला. हा हा, वाटाणे ए करवली का बसा. हा, वाटाण्याची केली भाजी.
बटणाची गी.
अरे बटणाची नाही का माझी आई, वाटाण्याची है. और बारीक बारीक हिरवा हिरवा एवढा एवढा रहता है, ऐसा सोलून भात में डालते हैं.
बटाणा.
हाँ, बटाना नहीं, मग वाटाणा वाटाणा रहता है. हा, अरे गा बसा रे, तुम्ही लय हुशार आहो. हा, वाटाण्याची केली भाजी.
बटाण्याची केली भाजी.
माझी बटणं लपवायला लागते बिचारी, बटणच काढायची बाजूला. हा, राहू द्या. नाही, राहू द्या कशाला, जाऊ द्या. इकडे या. वाटाण्याची केली भाजी.
बटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं किसून किसून. त्यात खोबरं घातलं किसून किसून.
तर खोबरं घात
तर नाही घातलं, त्यात घालायचंय. तर कसं घालून जमल? त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
तर खोबरं घातले किसून किसून.
हा, आमचे हे गेले रुसून.
आमच्या हे गेले.
अरे, ह्याचं नाव घ्या की. ह्याचं का नाव मेरे को क्या मालूम है तुम्हारे यहाँ? आमचे
आमचे लक्ष्मीकांत गेले घिस.
दिसून नाही गेले. अरे, दिसून कसे जातील? रुसून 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 बोलले काय ऐसा नाही क्या? ओ रुसते ऐसा. हा, ते हा, आमचे लक्ष्मणराव गेले.
आमच्या लक्ष्मीकांत गेले रुसून.
हा, रुसून. आणि कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. ए, ए, हाड ए, भाजी भाजी को चाटून पुसून कुत्र्याने खाया ऐसा. हाँ, उनको गए ना जान फुसून गए हो. इधर आओ, इधर आओ. वहिनी, काय नाव आहे तुमचं?
कोमल तुषार पाटील.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी. छान छान गेटअप बिटअप. ह्याला काय म्हणतात ह्या ड्रेसला?
तुम्ही नाव ठेवाल ते.
मी कसं ठेवू का? माझं काय दुकान आहे का कपडाचं? मला काय, मी काही म्हणेन. तसं नाही, तुम्ही सांगा ना की काय काय म्हणतात ह्याला?
ह्याला वन पीसच म्हणतात. म्हणजे
आणि फ्रॉक?
मराठीत तसं म्हटलं तर फ्रॉक पण म्हटलं तरी चालेल.
छान केलंय हा. इथून तिथून एकच आहे. माईक माईक होते ना, मध्ये मध्ये काय बोलायचं झालं तर तुम्हाला.
चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून.
मग आधी तिकडे चंद्र बघूनच म्हणला हो का तुम्ही? हा.
तुषारचं नाव घेते 2 मिनिटं. पाटलांची सून. Thank you.
हा, बरोबर. वहिनी काय केले दाखवा. वहिनीनं ते पाटीलचं हे करून घेतलंय. यस यस यस, पाटली ना. अरे वा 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 वा. हो, स्वागत आहे वहिनी. तुम्हाला काय तर बक्षीस देऊन जातो जाताना, रिकामा नाही पाठवत. आई वहिनी चांगलं केलं, इथून तिथून नाव बिव लिहिले. हा, या वहिनी, ह्यांची व्हरायटी घेतली आहे बघा. इकडं बघा ना. हा.
तेजश्री शिवलिंग अवघडे.
अवघडे, बर, पुढे.
श्री गणेशाच्या भेटीला गौरी आली नटून, श्री गणेशाच्या भेटीला गौरी आली नटून, शिवलिंगरावांच्या नावाने सौभाग्य आले फुलून.
क्या बात आहे. या, बोला बोला. हो, नवीन लग्न झालेले आहे फेब्रुवारी. थांबा जरा. हा.
स्नेहा वैभव सावंत.
तुम्ही बोललात का काय? ऐकूच नाही आलं. हा.
स्नेहा वैभव सावंत.
पुढे.
आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी, वैभवरावांच्या आयुष्यात करेन सुखाची सृष्टी.
क्या बात आहे. वहिनी, कधी लग्न झालं?
2 वर्ष झाली.
हा, नवीनच आहे अजून. हा, पुढे बोला.
नमस्कार, मी पूजा सुमित भोसले.
नमस्कार, मी Kranti Malegaokar. हा.
Home Minister म्हणजे महिलांचा खेळ. Home Minister म्हणजे महिलांचा खेळ.
टिंबटिंबांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
Home Minister म्हणजे महिलांचा खेळ. सुमित रावांचं नाव घेते, झाली होम मिनिस्टरची वेळ.
पण संध्याकाळची काय वाईट होतं का? बोला वहिनी.
कोमल निखिल कदम.
कोमल निखिल कदम. आलो आलो, थोडस थोडं थांबा, येतोय तुमच्याकडे. हा.
पैठणी घालण्यासाठी मी फार आहे हौशी.
मग दुकानात जाऊन घ्यायचे ना. हा.
निखिल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या. तुम्ही बी लय बडबड बडबड करत होते, काय झालं सांगा बरं. हा.
पूजा उमेश कांबळे.
हा, पुढं काय म्हणता पूजा वहिनी, बरं आहो का? हा.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे.
ते बसले IT, मी घालते वारे.
उमेश रावांचं नाव घेते, लक्ष द्या रे सारे.
दिले रे सारे. हे काय अंगणवाडीचे शिक्षक आहेत का हो? अंगणवाडीत आहेत का तुम्ही? नाही ना? हा, या. काय म्हणता वहिनी? काय नाही, बरे आहेत ना? जेवले का? मग पुढे या, हा.
नाही.
चला जेवून येऊ बॉम्बे रेस्टॉरंटला. हा, सांगा नाव.
धनश्री प्रशांत शिंदे.
धनश्री प्रशांत शिंदे. पुढे.
उखाणा.
दोन चार शिवे द्या मला. अरे सगळ्यांकडे एकच आहे की नाव सांगितलं उखाणाच विचारतो. बोला.
कोकणातले आंबे, गोव्यातले काजू, सासू सुनेच्या भांडणात प्रशांतराव घेतात नेहमी माझीच बाजू.
बया! वा रे वा प्रशांतराव, आईचं नाव घ्यायचं. हा.
आम्ही जिजाऊच्या मुली, भगवे आमचे रक्त. प्रशांतरावांचे नाव घेते मी छत्रपती शिवाजी महाराजांची भक्त.
हा, बात आहे, काय वाजलं? वहिनी डिस्प्ले गेला फोनचा तरी घेऊन आला. काय गरज आहे का दाखवायला आणायची? माझ्याकडे फोन आहे. हा बोला.
शीतल विकास पोळ.
पुढे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, विकासरावांचं नाव घेते मी.
असू द्या, जाऊ द्या. या. काय म्हणता वहिनी? बरे आहेत ना? काय नाही, आमचं चांगलं बरं चालले. रोज 70-80 60-70 घरी घेऊन जातो, चांगलं आहे आमचं. बोला. हा.
दीपाली कल्याण घोरपडे.
घोरपडे. पुढे.
वाजे विना वाजे पेटी, मधुर वाजते बासरी, कल्याणरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
वा वा. या. हा.
अश्विनी निलेश काटकर.
अश्विनी निलेश काटकर. पुढं.
सोन्याच्या अंगठीवर गणपतीचे खून, निलेशजींचं नाव घेते काटकरांचे.
धन्यवाद. एक काम करायचं, तुम्ही दोघी बसता, जागा नाही पुरणार तुम्हाला. हा ये माऊली इकडे. बोला.
काजल अमोल धोत्रे.
काजल पासून सुरुवात तर काजल पासून शेवट झाले. हा, अय, अय, अय. वहिनी वहिनी ह्यांना नका हात लावू, ही येड्यावानी करते. हा, वायरच झालं तुझं नाही.
पर्वताच्या शिखरावर बर्फाच्या राशी, अमोलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. सर्व माऊलींचं पुन्हा एकदा सर्वांचे लाडके युवा नेतृत्व सन्माननीय फिरोजभाई पठाण पाटील यांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करून सादर करीत आहोत सन्मान श्री.